जगातील सर्वात चिमुकली दूवाँ कशी बनली मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची ब्रॅण्ड ॲम्बेसिडर? कक्षप्रमुख मंगेश चिवटे सांगताहेत तिची कहाणी.
तर या कार्यक्रमामध्ये ह्या बाळाचं नाव केलं. हे जेव्हा 13 दिवसाची होती तेव्हा हिला आईचं दूध पचन असं झालं होतं, काळी निळी पडली. मग हिला वजन पण त्यावेळी 550 ते 600 ग्रॅम होतं, तरी घरी होतं. मग हिला काचेच्या पेटीमध्ये ठेवलं, NICU, Phadtare साहेबांना माहिती, इन्क्युबेटरमध्ये. आणि जवळपास 1.5 महिने ती याच्यात होती, काचेच्या पेटीमध्ये. त्याला जवळपास 5 लाख खर्च झाला. एक लहान वयात सर्जरी पण झाली. तर आपण CM relief फंडमधून 2.5 लाख रुपये पाठवले आणि स्पर्श हॉस्पिटल डॉक्टर गावडेंचं त्यांना विनंती करून 2.5 लाख रुपये कमी केले. असं 5 लाखाचं पूर्ण आपण पूर्ण मोफत उपचार केलं. बाळाला घरी नेलं त्यांनी. आणि ज्यावेळी शिंदेसाहेबांचा कार्यक्रम होता, शासन आपल्या दारीमधला हा फोटो आहे, ते बाळाला घेऊन आले. हे आभारपत्र आहे त्यांच्या हातामध्ये आणि शिंदेसाहेबांच्या हातात बाळ दिलं आणि ते नवरा बायको म्हणले की हा नवरा आहे, ते म्हणले की या बाळाचं नाव आता आम्हाला दूवाँ ठेवायचं, कारण एकनाथ आपकी दुवा आहे. मग त्या बाळाचं नाव दूवाँ ठेवलं. आणि तिचा वाढदिवस, मुलगी आहे, तिचा वाढदिवस 8 मार्चला झाला आणि तिला आता या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे ब्रँड अँबॅसेडर, जगातले सगळ्यात लहान वयातले ब्रँड अँबॅसेडर, 1.25 वर्षाची आता फक्त.
अरे.
म्हणजे अशा केसेस आहेत.